नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधानपदाची सलग तिसऱ्यांदा घेतली शपथ. 30 कॅबिनेट, 5 स्वतंत्र प्रभार आणि 36 राज्यमंत्र्यांनी देखील घेतली शपथ. नव्या मंत्रिमंडळात तरुणांचं चैतन्य आणि ज्येष्ठांचा अनुभव यांचा अद्भुत संगम असल्याची पंतप्रधानांची प्रतिक्रिया. देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी मंत्रिमंडळ समर्पित भावनेनं काम करेल असा व्यक्त केला विश्वास. महाराष्ट्राच्या वाट्याला 6 मंत्रिपदं. नितीन गडकरी, पियुष गोयल, रामदास आठवले यांच्यासह प्रतापराव जाधव, रक्षा खडसे, मुरलीधर मोहोळ यासारख्या नव्या चेहऱ्यांनाही संधी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वीकारला कार्यभार. शेतकरी हिताचा पहिला निर्णय घेत शेतकरी सन्मान निधीचा 17वा हप्ता केला जारी. नव्या केंद्रीय मंत्रिमंडळाची आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली होणार पहिली बैठक. खातेवाटपही लवकरच होणार जाहीर. जम्मू काश्मीरमध्ये यात्रेकरूंना घेऊन जाणाऱ्या बसवर दहशतवादी हल्ला. 9 जण मृत्युमुखी तर 30हून अधिक जण जखमी. मृतांच्या नातेवाईकांना 10 लाख रुपये तर जखमींना 50,000 रुपये मदत जाहीर. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेच्या पुरुष एकेरीत स्पेनच्या कार्लोस अल्कराझनं पटकावलं विजेतेपद. भारताचा टेनिसपटू सुमित नागलनं ATP 100 challenge tennis स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं. आणि T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत अत्यंत चुरशीच्या सामन्यात भारताची पाकिस्तानवर 6 धावांनी मात. भारताची गोलंदाजांची भेदक गोलंदाजी, बुमराह ठरला सामनावीर. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रपती भवनात झालेल्या शानदार शपथविधी सोहळ्यात सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून शपथ घेतली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी काल त्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली.
मैं नरेंद्र दामोदर दास मोदी ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा। मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा। मैं संघ के प्रधानमंत्री के रूप में अपने कर्तव्यों का श्रद्धापूर्वक और शुद्ध अंतःकरण से निर्वहन करूंगा तथा मैं भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के बिना सभी प्रकार के लोगों के प्रति संविधान और विधि के अनुसार न्याय करूंगा। मैं नरेंद्र दामोदर दास मोदी ईश्वर की शपथ लेता हूं कि जो विषय संघ के प्रधानमंत्री के रूप में मेरे विचार के लिए लाया जाएगा अथवा मुझे ज्ञात होगा, उसे किसी व्यक्ति या व्यक्तियों को तब के सिवाय जबकि प्रधानमंत्री के रूप में अपने कर्तव्यों के सम्यक निर्वहन के लिए ऐसा करना अपेक्षित हो, मैं प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष रूप से संसूचित या प्रकट नहीं करूंगा।
या शपथविधी सोहळ्याला देशाविदेशातील अनेक मान्यवर उपस्थित होते. उपराष्ट्रपती जगदीप धनखड, उद्योग चित्रपट क्षेत्रातल्या दिग्गजांसह भाजपाचे आजी माजी खासदार, भाजपा शासित राज्यांचे मुख्यमंत्री आणि इतर मान्यवरांसह काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेही कार्यक्रमाला उपस्थित होते. पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर नरेंद्र मोदी यांनी देशवासियांचे आभार मानले. नवं मंत्रिमंडळ तरुणांचं चैतन्य आणि ज्येष्ठांचा अनुभव यांचा अद्भुत संगम आहे असं त्यांनी सांगितलं. देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्व मंत्रिमंडळ समर्पण भावनेनं काम करेल अशी ग्वाही त्यांनी दिली. मंत्रिमंडळाच्या शपथविधीनंतर त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतलेल्या सर्व सहकाऱ्यांचे अभिनंदन केलं. आज मंत्रिमंडळाचं खातेवाटप होण्याची शक्यता असून नव्या केंद्रीय मंत्रिमंडळाची पहिली बैठक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज पार पडणार आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज नवी दिल्लीतल्या साऊथ ब्लॉक इथल्या कार्यालयात कार्यभार स्वीकारला. कार्यभार स्वीकारल्यानंतर पहिला निर्णय त्यांनी शेतकऱ्यांच्या हितासंदर्भात घेतला. शेतकरी सन्मान निधीचा 17वा हप्ता जारी करण्याच्या निर्णयावर त्यांनी आज स्वाक्षरी केली. या अंतर्गत 20,000 कोटी रुपये शेतकऱ्यांना वितरित केले जाणार आहेत. सुमारे 9 कोटी 30 लाख शेतकऱ्यांना याचा फायदा होईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या तिसऱ्या सरकारच्या केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये एकूण 71 मंत्र्यांचा समावेश आहे. यात 30 कॅबिनेट, 5 स्वतंत्र प्रभार आणि 36 राज्यमंत्र्यांनी पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली. यामध्ये अमित शाह, राजनाथ सिंह, पियुष गोयल, नितीन गडकरी, निर्मला सीतारामन, S Jaishankar, JP Nadda, Shivraj Singh Chauhan, Jyotiraditya Shinde, Arjun Ram Meghwal, JDSचे नेते HD Kumaraswamy, लोजपाचे चिराग पासवान, हिंदुस्तान आवाम मोर्चाचे जितनराम मांझी, संयुक्त जनता दलाचे रामनाथ ठाकूर यांचा समावेश आहे. राज्याच्या वाट्याला 6 मंत्रिपदं आली आहेत. नरेंद्र मोदी यांच्या नव्या मंत्रिमंडळात महाराष्ट्रातून 3 अनुभवी चेहऱ्यांसह 3 नव्या खासदारांचीही मंत्रिपदी वर्णी लागली आहे. नितीन गडकरी, पियुष गोयल आणि रामदास आठवले हे अनुभवी मंत्री पुन्हा मंत्रिमंडळात सहभागी झाले आहेत. त्यांच्याशिवाय 3 नव्या चेहऱ्यांचाही समावेश झाला आहे. प्रतापराव जाधव, रक्षा खडसे आणि मुरलीधर मोहोळ यांनी राज्यमंत्री म्हणून शपथ घेतली.
मैं प्रतापराव गणपतराव जाधव ईश्वर की शपथ लेता हूं कि
मैं रक्षा निखिल खड़से ईश्वर की शपथ लेती हूँ कि।
मैं मुरलीधर मोहोळ ईश्वर की शपथ लेता हूं कि।
दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावर देशानं पुन्हा एकदा विश्वास दाखवला आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची पक्षानं दिलेल्या संधीचं सोनं करू जनतेसाठी काम करायचं आहे अशी प्रतिक्रिया राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी व्यक्त केली.
मेरे जैसे कार्यकर्ता के लिए एक सुनहरा मौका है. इतना बड़ा मौका मुझे मेरी पार्टी ने दिया है, नेतृत्व ने दिया है. मोदी जी के नेतृत्व पे पूरे देश ने विश्वास किया है. अभी माननीय प्रधानमंत्री की टीम में काम करने का मौका मेरे जैसे कार्यकर्ता को मिला है, जो नीचे के स्तर पे काम करता था, बूथ स्तर पे काम किया है, पिछले 30 साल से संगठन में काम किया है. तो मेरे लिए तो बहुत बड़ी खुशी की बात है. लेकिन जो अपेक्षा है, जो एक्सपेक्टेशन है मेरे से, मुझे लगता है कि बहुत बड़ी रहेगी. मुझे उस पर काम करना है. और एक सिर्फ पुणे की नहीं, पुणे तो मेरी कॉन्स्टिट्यूंसी है, पुणे है महाराष्ट्र, पूरे देश के लिए सेवा करने का मौका भी मुझे मिला.
महायुतीत कोणताही वाद नसून आगामी निवडणुका महायुती एकत्र लढवेल असं सांगत महाविकास आघाडी आणि काँग्रेसनं 2029च्या निवडणुकांवर लक्ष द्यावं असा टोला देखील मोहोळ यांनी लगावला. श्रीलंकेचे राष्ट्रपती रानिल विक्रमसिंघे, मालदीवचे राष्ट्रपती डॉक्टर मोहम्मद मुइज्जू, सेशल्सचे उपराष्ट्रपती अहमद अफीफ, बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना, नेपाळचे पंतप्रधान पुष्पकमल दहल प्रचंड, मॉरिशसचे पंतप्रधान प्रविंद कुमार जगन्नाथ आणि भूतानचे पंतप्रधान शेरिंग टोबगे कालच्या शपथविधी सोहळ्याला उपस्थित होते. या नेत्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं अभिनंदन केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल शपथविधी झाल्यानंतर राष्ट्रपती भवनात भारताच्या शेजारील आणि हिंद महासागर क्षेत्रातील राष्ट्रांच्या प्रमुखांची भेट घेतली आणि या सोहळ्याला उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचे आभार मानले. आपल्या तिसऱ्या कार्यकाळात भारत या प्रदेशातील शांतता, प्रगती आणि समृद्धीसाठी काम करत राहील असं पंतप्रधान यावेळी म्हणाले. शेजारी देश प्रथम धोरण आणि सागर व्हिजन याप्रती भारत वचनबद्ध असल्याचं मोदी म्हणाले. तसंच आंतरराष्ट्रीय मंचावर भारत ग्लोबल साऊथची भूमिका यापुढेही जोरकसपणे मांडेल अशी ग्वाही त्यांनी दिली. यासह पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जगभरातील नेत्यांनी पाठवलेल्या अभिनंदनपर संदेशाबद्दल आभार व्यक्त केले आहेत. कॅनडाचे पंतप्रधान जस्टिन ट्रुडो, फिनलँडचे पंतप्रधान पेट्री ओर्पो, युगांडाचे राष्ट्रपती ओवेरी मुसेवेनी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं अभिनंदन केलं असून भारताबरोबर संबंध वृद्धिंगत करण्यासाठी काम करण्यास उत्सुक असल्याचं या संदेशात म्हटलं आहे. मायक्रोसॉफ्टचे संस्थापक बिल गेट्स यांनीही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या तिसऱ्या कार्यकाळाबद्दल अभिनंदन केलं आहे. आरोग्य, कृषी, महिला प्रणित विकास आणि डिजिटल परिवर्तन यासारख्या क्षेत्रात जागतिक प्रगतीसाठी नवोन्मेषाचा स्रोत म्हणून मोदी यांनी भारताचं स्थान बळकट केल्याचं बिल गेट्स यांनी संदेशात म्हटलं आहे. भारतातील तसंच जगभरातील लोकांचं जीवन सुखकर करण्यासाठी यापुढेही एकत्र काम करायला उत्सुक असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
ताई, नोकरी मिळाली.
अरे वा, अभिनंदन. आता भरपूर शॉपिंग.
हो ताई, नवीन मोबाईल, जीन्स, जॅकेट.
थांबा राजपुत्र, पगारा आधीच खर्च.
इन्स्टंट कर्जही मिळतं ना?
आधी बजेट बनवायला शिक, मग खर्च कर.
पण ताई,
हे बघ, कमाईचा एक भाग नेहमी वाचवायला हवा. पण पार्टी देण्यापासून वाचणार नाहीस तू.
हो ताई, पार्टी माझी, बजेट तुझं. <laughs> RBI म्हणते,
अच्छा.
आर्थिक वागणे योग्य असेल तर ते तुम्हाला वाचवेल.
सलग तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेणारे नरेंद्र मोदी आपल्या 23 वर्षांच्या प्रदीर्घ प्रशासकीय कारकिर्दीतील नव्या पर्वाकडे अग्रेसर झाले आहेत. त्यांच्या कारकिर्दीचा आणि नव्या वाटचालीचा हा आढावा. राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या मंत्रिमंडळात शिवसेनेचे प्रतापराव जाधव यांना संधी मिळाली असून याचा फायदा पक्षासह मराठवाडा आणि विदर्भाला होईल, अशी प्रतिक्रिया शिवसेनेचे प्रमुख आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्लीत प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. श्रीकांत शिंदे यांना मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याबद्दल प्रश्न विचारल्यावर प्रतापराव जाधव शिवसेनेतील ज्येष्ठ नेते आहेत. गुणवत्तेच्या आधारावरच मंत्रिपदासाठी पक्षानं त्यांची निवड केली आहे आणि श्रीकांत शिंदे यांना पक्षासाठी काम करायचं आहे, असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. काही मिळवण्यासाठी नाही तर जनतेच्या कामांसाठी शिवसेनेनं रालोआसोबत युती केल्याचा पुनरुच्चार मुख्यमंत्र्यांनी यावेळी केला. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज वर्षा बंगल्यावर शिवसेना पक्षाच्या खासदार आणि आमदारांची बैठक होणार आहे. या बैठकीत लोकसभा निवडणुकीचे निकाल, आगामी विधानसभा निवडणुका तसंच राज्य मंत्रिमंडळाच्या विस्ताराबाबत चर्चा होण्याची शक्यता आहे. रालोआ सरकारच्या नव्या केंद्रीय मंत्रिमंडळात राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार असं पद देण्यात आलं होतं. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसकडून प्रफुल्ल पटेल यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं आहे. त्यांनी याआधी कॅबिनेट मंत्री म्हणून काम केलं असल्यामुळे आता त्यांना राज्यमंत्रीपद देणं आम्हाला उचित वाटलं नाही, असं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष Ajit Pawar यांनी म्हटलं आहे. रालोआकडून आम्हाला काही दिवस थांबण्याची विनंती करण्यात आली. कॅबिनेट दर्जाच्या मंत्रिपदासाठी काही दिवस थांबण्याचा निर्णय आम्ही घेतला, असं सांगत महायुतीत कुठलेही मतभेद नसल्याचं Ajit Pawar यांनी स्पष्ट केलं.
नरेंद्र मोदी यांनी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेतली असून त्यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं सरकार सत्तेवर आलं आहे. यानिमित्त राज्यात काल ठिकठिकाणी जल्लोष करण्यात आला. मुंबई आणि ठाण्यातही भाजपा कार्यकर्त्यांनी फटाके फोडून आनंद व्यक्त केला. पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी यांनी तर केंद्रीय मंत्रीपदी नितीन गडकरी यांनी शपथ घेताच नागपूरमध्ये विजयोत्सव साजरा करण्यात आला. ठिकठिकाणी ढोलताशांच्या गजरात मिठाई वाटून आणि फटाके फोडून कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. पुण्याचे नवनिर्वाचित खासदार मुरलीधर मोहोळ यांनी केंद्रीय राज्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर पुण्यातही एकच आनंदोत्सव साजरा झाला. पक्षाच्या वतीनं शहरात 100 किलो जिलेबीचं वाटप करण्यात आलं. बुलडाणा, जळगाव, नाशिक, अहमदनगर तसंच धुळे आणि कोल्हापुरातही रालोआ आघाडीच्या वतीनं पेढे वाटून ढोल ताशांच्या गजरात जल्लोष साजरा करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शपथविधीनंतर केंद्रात सुरळीतपणे स्थापन झालेल्या रालोआ सरकारच्या पार्श्वभूमीवर सेन्सेक्स आणि निफ्टीनं आज उच्चांकी उसळी घेतली. सुरुवातीच्या सत्रात मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात 386 अंकांनी वाढ झाली आणि त्यानं प्रथमच 77,000चा टप्पा ओलांडला. निफ्टीमध्येही 122 अंकांनी वाढ होऊन तो 23,412 या उच्चांकी पातळीवर पोहोचला. सकाळच्या सत्रात बहुतांश सर्वच क्षेत्रातले समभाग तेजीत राहिले. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडून दोन गट झाल्यानंतर तसंच राष्ट्रवादी काँग्रेस अधिकृत पक्ष आणि चिन्ह Ajit Pawar यांच्या गटाला दिल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचा पहिला वर्धापन दिन आज साजरा होतो आहे. पक्षफुटीनंतर आज दोन ठिकाणी वर्धापन दिन साजरा होतोय. अजित पवारांच्या नेतृत्वाखालील पक्षाकडून मुंबईत वर्धापन दिन साजरा करण्यात आला. आगामी काळात राज्यासह देशाच्या विकासात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मोठं योगदान देईल, त्या अनुषंगानं सर्वांनी जोमानं कामाला लागायचं आहे, असं आवाहन Ajit Pawar यांनी आज मुंबईत पक्ष कार्यालयात आयोजित ध्वजारोहण कार्यक्रमात केलं. यावेळी प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, मंत्री हसन मुश्रीफ, मंत्री अनिल पाटील, रुपाली चाकणकर यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा वर्धापन दिनाचा मुख्य कार्यक्रम अहमदनगर इथं होत असला तरी त्यापूर्वी पुण्यातल्या राष्ट्रवादी भवनात आज कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाला अध्यक्ष शरद पवार, खासदार सुप्रिया सुळे उपस्थित होत्या. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना शरद पवार यांनी विधानसभेत सत्ता खेचून आणण्याचा निर्धार व्यक्त केला.
या सत्तेचा उपयोग जास्तीत जास्त लोकांना शेवटच्या घटकापर्यंत कसा होईल याची काळजी घेण्याचं, तसंच गेली 25 वर्ष आपण विचारधारा वाढवण्याचा जो प्रयत्न केला त्याच आधारावर आता आणखी बळकटीनं आपण पक्ष आणखी पुढे नेऊया असं आवाहन त्यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना केलं. जम्मू काश्मीरमध्ये रियासी जिल्ह्यात यात्रेकरूंना घेऊन जाणाऱ्या बसवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याची चौकशी राष्ट्रीय तपास संस्थेकडे सोपवण्यात आली आहे. दहशतवाद्यांनी काल केलेल्या हल्ल्यात बस खोलदरीत कोसळून 9 जण ठार तर 30हून अधिक जण जखमी झाले आहेत. जम्मू काश्मीरचे नायब राज्यपाल मनोज सिन्हा यांनी हल्ल्यात मृत पावलेल्यांच्या वारसांना 10 लाख रुपयांची तर जखमींना 50,000 रुपयांची मदत जाहीर केली आहे. जखमींवर विविध रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी या हल्ल्याचा तीव्र निषेध केला असून मृतांच्या कुटुंबियांप्रती शोकसंवेदना व्यक्त केल्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या हल्ल्याचा तीव्र निषेध केला आहे. त्यांनी दूरध्वनीवरून नायब राज्यपाल मनोज सिन्हा यांच्याकडून या घटनेची माहिती घेतली आणि तिथल्या परिस्थितीवर बारीक लक्ष ठेवण्याचे निर्देश दिले. तसंच पीडितांच्या कुटुंबियांना शक्य ती सर्व मदत करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या आहेत. सुरक्षा दलांनी दहशतवाद्यांचा छडा लावण्यासाठी शोधमोहीम हाती घेतली आहे. मुंबई किनारी मार्गाच्या दुसऱ्या बोगद्याची पाहणी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि इतर मान्यवर करणार आहेत. त्यानंतर हा बोगदा आजपासूनच खुला केला जाईल. मात्र सामान्य प्रवाशांना वाहतुकीसाठी हा मार्ग उद्यापासून सुरू होईल. सोमवार ते शुक्रवार सकाळी 7 ते रात्री 11 या वेळेत हा मार्ग सुरू असेल. प्रकल्पाच्या उर्वरित कामासाठी शनिवार रविवार हा मार्ग बंद असेल. मरीन ड्राईव्हपासून उत्तरेला भुलाबाई देसाई मार्ग, लोटस जेट्टी आणि हाजी अली चौक या 3 मार्गापर्यंत प्रवास करणं शक्य होणार आहे. फ्रेंच ओपन स्पर्धेतलं पुरुष एकेरीचं विजेतेपद स्पेनच्या 21 वर्षीय कार्लोस अल्कराजनं पटकावलं आहे. पॅरिस इथं झालेल्या अंतिम लढतीत जर्मनीच्या अलेक्झांडर झ्वेरेवचा त्यानं पराभव केला. अल्कराजनं झ्वेरेवचा 6-3, 2-6, 5-7, 6-1, 6-2 अशा 5 सेटमध्ये पराभव केला. अल्कराजचं हे फ्रेंच ओपनचं पहिलं विजेतेपद आहे. भारताचा टेनिसपटू सुमित नागलनं ATP 100 challenge tennis स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं आहे. जर्मनीत सुरू असलेल्या या स्पर्धेच्या अंतिम सामन्यात सुमितनं स्वित्झर्लंडच्या रिचर्डचा 6-1, 6-7, 6-3 अशा सेटमध्ये पराभव केला.
T20 क्रिकेटमध्ये अत्यंत चुरशीच्या सामन्यात भारतानं पाकिस्तानवर 6 धावांनी विजय मिळवला. अंदाज न येणाऱ्या खेळपट्टीवर न्यूयॉर्क इथं काल रात्री झालेल्या या सामन्यात भारतानं प्रथम फलंदाजी करताना 19 षटकांमध्ये सर्व बाद 119 धावा केल्या. ऋषभ पंतनं 42 तर अक्षर पटेलनं 20 धावा करून डाव सावरला. भारताच्या गोलंदाजांनी छोट्या धावसंख्येचं रक्षण करताना टिच्चून गोलंदाजी केली. जसप्रीत बुमराहच्या साथीनं भारतीय गोलंदाजांनी घातक गोलंदाजी करत पाकिस्तानला 20 षटकांमध्ये 7 गडी बाद 113 धावांवरच रोखून धरत आपला सलग दुसरा विजय साकारला. बुमराह सामनावीर ठरला. या स्पर्धेत आतापर्यंत भारतानं 2 सामने जिंकले आहेत. सामन्यात पावसाच्या वारंवार व्यत्ययामुळे सामना उशिरानं सुरू झाला. आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. घरकुल योजनेच्या यादीत नाव असूनही घरकुलाचा लाभ मिळत नसल्याचा आरोप करत 2 तरुणांचा जालना जिल्हा परिषदेच्या आवारात आत्मदहनाचा प्रयत्न. वाशिम जिल्ह्यात सावरगाव तळप वनविभागाच्या जमिनीवरील अतिक्रमण हटवण्यात वनविभागाला यश. शेषात्मज गणेश जयंतीनिमित्त पुण्यातल्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात शेषनाग आणि डाळिंबाची आकर्षक आरास. नागपुरात विद्यार्थ्यांची फसवणूक केल्याचा आरोप करत फिटजी ट्युशन क्लास विरोधात विद्यार्थी पालकांचे रास्ता रोको आंदोलन. रायगड जिल्ह्यात पनवेल तालुक्यामध्ये बालग्राम प्रकल्पातल्या बालकांना शैक्षणिक साहित्याचं वाटप. यवतमाळ जिल्ह्यात महागाव तालुक्यातल्या चिल्ली इजारा इथं शेतकऱ्याच्या घरावर सशस्त्र दरोडा, 2 महिला गंभीर जखमी, रोख 30 लाख आणि सोन्याची चोरी. कराड नगरपालिकेच्या तरण तलावात पोहताना एका तरुणाचा बुडून मृत्यू. ग्रीन धुळे टीमच्या माध्यमातून प्रयत्नपूर्वक वृक्षराजी वाढवण्याचा धुळेकरांचा प्रयत्न. लळिंग किल्ल्याच्या पायथ्याशी सीडबॉल रोपणाचा राबवला कार्यक्रम. आणि पुण्यात येरवडा खुले जिल्हा कारागृह वर्ग 1 शृंखला उपहारगृह 2चं झालं भूमिपूजन.
राजधानी दिल्लीतल्या पाण्याच्या संकटाबाबत नायब राज्यपाल व्ही. के. सक्सेना आणि दिल्लीच्या जलमंत्री आतिशी यांच्यात आज बैठक होणार आहे. या बैठकीत ठोस निर्णय होण्याची शक्यता आहे. सक्सेना यांनी अधिकाऱ्यांना सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशांनुसार हिमाचल आणि हरियाणाकडून पाणी सोडण्याबाबत वास्तविक स्थिती, दिल्लीतील पाण्याची नासाडी आणि गळती रोखण्यासाठी उपाययोजना याबाबत माहिती घ्यायला सांगितलं आहे. दरम्यान दिल्लीतल्या पाणी संकटाबाबत सर्वोच्च न्यायालयात आज सुनावणी होणार आहे. मुंबईसह उपनगरात काल पावसानं दमदार हजेरी लावली. मुंबई, ठाणे, पालघर, नवी मुंबईसह अनेक भागात काल मेघगर्जना आणि विजांसह मुसळधार पाऊस झाला. या मुसळधार पावसामुळे मुंबईतल्या अनेक सखल भागात पाणी साचलं. नाशिक जिल्ह्याच्या काही भागात काल सकाळी झालेल्या पावसामुळे 2 जणांचा मृत्यू झाला. देवळा तालुक्यातल्या तिसगाव इथं वीज कोसळल्यामुळे एकाचा, तर उमराणे इथं पावसामुळे शेड कोसळल्यानं एकाचा मृत्यू झाला, तर 2 जण जखमी झाले. याच भागात जवळपास 10 घरांची पडझड झाल्यानं नुकसान झालं. सोलापूर शहर आणि जिल्ह्याला मुसळधार पावसानं झोडपून काढलं. पावसानं शहरातल्या रस्त्यांवर पाणी साचलं होतं, तर जिल्ह्यात वीज कोसळण्याच्या 5 घटना घडल्या असून यात 2 वृद्धांचा मृत्यू झाला. रत्नागिरी जिल्ह्याच्या सर्व तालुक्यांमध्ये पावसाची संततधार सुरू आहे. कोल्हापूर जिल्ह्यातही पावसाची रिमझिम सुरू असून पश्चिम घाटात पावसाचा जोर वाढला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातही ठिकठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस होतोय. फुलंब्री, पैठण, कन्नड, सोयगाव तसंच सिल्लोड तालुक्याच्या काही भागामध्ये होत असलेल्या मुसळधार पावसामुळे उकाड्यापासून नागरिकांना तात्पुरता दिलासा मिळाला आहे. आता जाणून घेऊयात हवामानाची स्थिती. नैऋत्य मोसमी पाऊस मध्य अरबी समुद्राच्या काही भागात तसंच दक्षिण महाराष्ट्रात आणखी पुढे सरकला असल्याचं हवामान विभागानं म्हटलं आहे. सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला असून आज या दोन्ही जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. ठाणे, रायगड, रत्नागिरी, पुणे आणि सातारा जिल्ह्यातही मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरील आपल्या बातम्यांचा थेट प्रसारण आपण DD Sahyadri news या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी @DDSahyadriNews या एक्स आणि इंस्टाग्राम हँडलला जरूर फॉलो करा. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा.
नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधानपदाची सलग तिसऱ्यांदा घेतली शपथ. अमित शाह, राजनाथ सिंह, निर्मला सीतारामन, JP Nadda, S Jaishankar यांच्यासह 30 कॅबिनेट मंत्र्यांनी घेतली शपथ. नव्या मंत्रिमंडळात तरुणांचं चैतन्य आणि ज्येष्ठांचा अनुभव यांचा अद्भुत संगम असल्याची पंतप्रधानांची प्रतिक्रिया. देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी मंत्रिमंडळ समर्पित भावनेनं काम करेल असा व्यक्त केला विश्वास. महाराष्ट्राच्या वाट्याला 6 मंत्रिपदं. नितीन गडकरी, पियुष गोयल, रामदास आठवले यांच्यासह प्रतापराव जाधव, रक्षा खडसे, मुरलीधर मोहोळ यासारख्या नव्या चेहऱ्यांनाही संधी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वीकारला कार्यभार. शेतकरी हिताचा पहिला निर्णय घेत शेतकरी सन्मान निधीचा 17वा हप्ता केला जारी. नव्या केंद्रीय मंत्रिमंडळाची आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली होणार पहिली बैठक. खाते वाटपही लवकरच होणार जाहीर. जम्मू काश्मीरमध्ये यात्रेकरूंना घेऊन जाणाऱ्या बसवर दहशतवादी हल्ला. 9 जण मृत्युमुखी तर 30हून अधिक जण जखमी. मृतांच्या नातेवाईकांना 10 लाख रुपये तर जखमींना 50,000 रुपये मदत जाहीर. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेच्या पुरुष एकेरीत स्पेनच्या कार्लोस अल्कराझनं पटकावलं विजेतेपद. भारताचा टेनिसपटू सुमित नागलनं ATP 100 challenge tennis स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं. आणि T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत अत्यंत चुरशीच्या सामन्यात भारताची पाकिस्तानवर 6 धावांनी मात. भारतीय गोलंदाजांची भेदक गोलंदाजी, बुमराह ठरला सामनावीर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी 4:30 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.